समूहाच्या सातव्या वर्धापन दिन या सोहळ्यानिमित्त उपस्थित मंचावरील सर्व आदरणीय मान्यवर, उपस्थित ज्यांना ज्यांना बिंदास वृत्तसमूहातर्फे त्यांच्या उत्कृष्ट कार्यासाठी सन्मानित केलं जाणार आहे असे सर्व सन्मानाचे अधिकारी, त्याचबरोबर मोठ्या संख्येने उपस्थित सर्व बंधू भगिनी, सर्वप्रथम बिंदास वृत्तसमूहाला मी त्यांच्या सातव्या वर्धापना दिनानिमित्त मनापासून शुभेच्छा देते. आत्ताच आपण सर्वांनी प्रवीण भैयांना त्यांच्या मनोगतातनं ऐकलं आणि माझाही असा ठाम विश्वास आहे की एखाद्या मोठ्या समूहामध्ये काम करताना जर आपण आपल्या आतले सुप्त गुणांना ओळखून जर एका छोट्या समूहात काम करून त्याचे जर मालक झालो तर आयुष्याचं खऱ्या अर्थाने सार्थक झाल्यासारखं आपण सर्वांना वाटतं. आणि प्रवीण भैयांचा प्रवास आपण त्यांच्या तोंडूनच ऐकला आणि प्रत्येक ठिकाणी कोणत्याही क्षेत्रामध्ये यशस्वी होताना आवर्जून ही गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की प्रत्येक गोष्टीमध्ये सातत्य हे तेवढेच महत्त्वाचे, कारण की सातत्य, चिकाटी ही कोणत्याही क्षेत्रात कार्य करताना जर हे दोन मूलभूत गुण आपल्या अंगी असले तर आयुष्यामध्ये आपल्याला यशाचे शिखर हे गाठता येते. आणि आयुष्यामध्ये कार्य करत असताना कोणत्याही प्रयत्न करताना यश आणि अपयश ह्या दोन नाण्याच्या दोन बाजू आहेत, पण अपयशापासून न खचून जाता आपण जर अविरतपणे आपले प्रयत्न चालू ठेवले तर यश नक्कीच आपल्या पायाशी लोटांगण घालते, हे आपण प्रवीण भैयांकडे बघून शिकलो. आणि हे वृत्त चॅनल आहे. प्रवीण भैया म्हणाले की आम्ही सकाळपासनं दिवसा संपेपर्यंत प्रत्येक ठिकाणी शूटिंग करतो, चॅनलचं काम करतो, प्रत्येकांचं मनोगत ऐकून घेतो, त्यांच्यामध्ये तेवढा पेशन्स आहे. तर मंचावरील आदरणीय मान्यवरांनी आणि प्रेक्षकांनी तेवढंच पेशन्स ठेवावं. पण तरी मी ह्या वेळेचं महत्त्व लक्षात घेऊन आटोपतं घेईल, फारसं काही मी बोलणार नाही, कारण की माझ्यानंतर बरेच वक्ते आहेत ज्यांना आपण सर्वांना ऐकायचं आहे. मी या वृत्तसमूहाचं, या चॅनलचं, बिंदास चॅनलचं, कारण नावच बिंदास आहे, बिंदास म्हणजे अगदी निर्भीडपणे आपलं मत व्यक्त करणारं असं हे चॅनल आहे. बिंदास म्हणजे अगदी बिंदास, कोणाच्याही दबावाखाली न काम करणारं हे चॅनल आहे. मी जवळून ह्या चॅनलचं काम बघितलेलं आहे आणि जेव्हा आपण कोणत्याही क्षेत्रात मनापासून कार्य करतो, आपल्या अंगी जे सुप्त गुण असतात ते सगळे सुप्त गुणांचा वापर करून जर आपण एखाद्या कार्यात अविरतपणे आपल्याला झोकून दिलं तर त्या कार्य नक्कीच यशस्वी होतं, हे आपण बिंदास न्यूज चॅनलकडनं आज बघायला मिळत आहे. मी या बिंदास न्यूज चॅनलच्या उत्तरोत्तर प्रगतीसाठी या प्रसंगी, कारण की दिवस पण खूप चांगला निवडलेला आहे पुरस्कारकर्त्यांना पुरस्कार देण्यासाठी, महाशिवरात्रीचा पवित्र असा पर्व आहे, मी या महाशिवरात्रीच्या पवित्र पर्वाच्या देखील आपण सर्वांना मनापासून शुभेच्छा देते आणि बिंदास न्यूज चॅनलची अशीच उत्तरोत्तर प्रगती होत हीच या प्रसंगी ईश्वराच्या चरणी, महादेवाच्या चरणी प्रार्थना करून माझ्या शब्दांना विराम देते. धन्यवाद.